कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
ईव्हीएम विरोधामध्ये देशभर मतदारांमध्ये आक्रोश निर्माण झाला असल्याची भावना रत्नागिरी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय पुणसकर यांनी व्यक्त केली आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज रोजी हे ईव्हीएमच्या संदर्भातलं धरणे आंदोलन इथे आम्ही चालू केलेलं आहे. याचं कारण एकच आहे की महाराष्ट्रामध्ये आज रोजी ज्या निवडणुका घडल्या त्या झालेल्या निवडणुका ज्या आहेत त्या ईव्हीएम वरती जिंकल्या गेलेल्या आहेत. आज ईव्हीएमच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये खतखत निर्माण झालेली आहे ती की ज्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून येणार होते, ज्या लोकांनी मतदान जे केलेलं होतं त्यांना माहित होतं की ह्या एका केंद्रातून आम्हाला एवढं एवढं मतदान मिळणार आहे, परंतु तिथे सगळा उलटा परिणाम झालेला आहे. त्या माध्यमातून आज रोजी प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ईव्हीएमच्या माध्यमात आज रोजी आक्रोश निर्माण झालेला आहे आणि तिथून अशी मानसिकता लोकांची तयार झाली आहे, मतदारांची तयार झालेली आहे की बॅलेट पेपरवरती पुढच्या सर्व निवडणुका, मग त्या नगर परिषद असेल, ती पंचायत समिती असेल, ती ग्रामपंचायत असेल किंवा आणखी इतर काही निवडणुका असतील, त्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. हा लोकांच्या जन आंदोलनातून आज रोजी महाराष्ट्रामध्ये हे ईव्हीएमच्या माध्यमातून हे जन आंदोलन आज रोजी रत्नागिरीमध्ये सुद्धा आपण घडवलेलं आहे आणि त्या महाविकास आघाडीच्या सगळ्यात प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज रोजी याचा इथे निर्णय घेतलेला आहे. आज रोजी आपण पाहिलं गेलं असाल तर अमेरिकेसारख्या देशामध्ये आज रोजी तिथे बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या जातात. एक सर्वात महत्वाची बाब आहे, भारतातील केंद्रीय आयोग निवडणूक आयोग केंद्र जे आहे त्यांना ही गोष्ट का लक्षात येत नाही, त्याचा का अट्टाहास असा आहे की ईव्हीएम मशीनद्वारेच आपल्या इथे निवडणुका घेतल्या पाहिजेत. त्याचं कारण आज रोजी अद्याप आपल्याला कळत नाही आहे जनतेला. परंतु आज रोजी ज्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रातल्या, तिथल्या सर्वसाधारणपणे वीस जणांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या कैफियत दाखल केलेल्या आहेत, त्याचे त्या त्या पद्धतीने त्याचे पैसे भरलेले आहेत आणि प्रत्येकाला शंका आलेली आहे की हे संपूर्ण महाराष्ट्रातलं जे सरकार आज रोजी जे आलेलं आहे, काल त्याचा जो शपथविधी झालेला आहे तो हा घोटाळ्यातला शपथविधी झालेला आहे, ईव्हीएमच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शपथविधी झालेला आहे. आज आपण पाहिलं गेलं असेल, आपण वाचतोय व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून की मनसेच्या सारख्या एखाद्या उमेदवाराला त्याच्या घरातली चार मतं असताना सुद्धा त्याची चार मतं पडत नाहीत, इथे सुद्धा मोठा घोटाळा उमेदवार जाहीर करतोय. आणि ही संपूर्ण जनजागृती जी आहे ती आज रोजी हा अखंड महाराष्ट्रातल्या जनतेच्या लक्षात आलेली आहे आणि जनतेची आता मागणी आहे, जनतेची अशी मागणी आहे की येणाऱ्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झाले पाहिजेत आणि बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्यानंतर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला न्याय दिलाय, जे हक्क दिले, ते खऱ्या अर्थाने आज रोजी त्याचा हे जर संपूर्ण असं चित्र बदललं गेलं तर लोकशाही खऱ्या अर्थाने जिवंत राहील आणि बॅलेट पेपरच ह्या निवडणुकीचा खऱ्या अर्थाने एक माध्यम आहे असं आम्हाला आज रोजी सांगू इच्छितो.
ईव्हीएम हटाव देश बचावची घोषणा देत रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीतर्फे धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये तिन्ही पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी ईव्हीएम विरोधात सर्वांनीच आंदोलन करणे जरुरीचं आहे, असे मत रत्नागिरी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष अशोक यांनी व्यक्त केले.
मी अशोकराव जाधव, काँग्रेस पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष. आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना सर्व देशाला दिली आणि एक राजमार्ग आखून दिला, त्या राजमार्गावरून जाण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आजचं हे ईव्हीएम विरोधी धरणे आंदोलन आहे. हे आंदोलन करण्याच्या पाठचं कारण इतकंच आहे की यावेळेला ज्या महाराष्ट्रात गेल्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तेवीस तारखेला त्याचा निकाल लागला आणि एक राक्षसी बहुमत हे महायुतीला मिळालं असं दाखवलं गेलं. त्याच्यामध्ये ईव्हीएमचा फार मोठा घोटाळा आहे. जवळजवळ एकोणनव्वद मतदारसंघामध्ये हा त्यांनी घोटाळा केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्या ईव्हीएमला सुरुवातीला लालकृष्ण अडवाणी अगदी नव्हे तर परवा परवा बारा दोन हजार तेरा मध्ये सुद्धा नरेंद्र मोदींनी सुद्धा विरोध केला होता, त्याच ईव्हीएमला आपण मान्यता दिली आणि यावेळेचं महाराष्ट्राचं जे सरकार आलेलं आहे हे दानवाने स्वतःला देवाचं रूप घोषित करून आजचं हे सरकार आलेलं आहे. त्यामुळं हे दानवाने देवाचं रूप घेतलेलं आहे, ते ईव्हीएमच्या माध्यमातून घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राला लांछनास्पद आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीचा सगळ्यांचा आग्रह असा आहे की आपण हिंमत असेल तर परत फेर निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात आणि त्याप्रमाणे निवडणुका होऊन त्याचा निर्णय व्हावा आणि जनतेला न्याय मिळावा अशी मागणी आहे. म्हणून महाविकास आघाडी आणि सर्व मित्रपक्ष, सर्व समविचारी संघटना, सर्व लोकांचा मिळून आणि विशेषतः जनतेचा आग्रह म्हणून काय त्या बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात असं आमचं महाविकास आघाडीच्या वतीने मत आहे, असं आम्ही नोंदवत आहोत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.